म्हैसगाव सीना नदीला महापूर आल्यानंतर पलीकडं 20 ते 25 लोक अडकलेले आहेत. तर त्या कुटुंबापैकी काही जण इथं उपस्थित आहेत आणि त्यांच्या आसपासच्या बाजूची जी घरं आहेत त्या महिला पाऊस आल्यानंतर किंवा पाणी वाढत असताना त्यांचं कुटुंब सुरक्षित स्थळी आलं, परंतु त्यांची जी काही जनावरं वगैरे होते, म्हशी असतील, गायी असतील, कोंबड्या किंवा आणखी काही असेल, ट्रॅक्टर वगैरे, तर ते त्यांचं पूरस्थितीमध्ये अडकलेलं आहे. तर त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया महिलांच्या. काय काय झालं?
आमची जनावर ही तिकडं आहे, ती म्हशी हे सगळं सोडून आम्ही तिकडं आलो, इकडे पळून आमचा जीव वाचवला.
किती आहेत म्हशी? किती आहेत?
म्हशी 2-3 आहे त्या, गाई 6 आहे त्या.
सहा गाई, सहा गाई आणि 2-3 म्हशी.
हा. माणसं पलीकडं आहे ती अजून. माणसं बी 4-5 थांबले ते आमच्या पलीकडे.
आमची माणसं आहे ती तिकडं अडकली, ती तेवढी काढा, काय बी पाठवून द्या.
ती चालत नाही म्हणते की बोट त्यांची.
हिच हिथलं चला नाही जणू.
हेलिकॉप्टर मागवायचं का?
हेलिकॉप्टरचा मागवा, या इकडं माणसं न्यायला लय घाबरले ती माणसं.
पाणी नाही त्यांना.
अन्न पाणी नाही, द्या पाठवून तेवढी. समधी रडते ती माणसं, लेकरं ही आरडते ती, वरडते ती, जनावर बी मेले ती. काय माणसं हिवायला लागली ती, मरायला लागली. 2-3 दिवस झालं माणसांना अन्न पाणी नाही.
तुमचं शेत पलीकडेच आहे ना?
आमच्या गाई, म्हशी, शेळ्या, कोंबड्या तिकडं पलीकडे अडकलेल्या आहेत. आम्ही इकडं जीव वाचवण्यासाठी आलो. सगळे आम्हाला हेलिकॉप्टरची सेवा पाहिजे.
तर पाणी आल्यामुळं जीव वाचवण्यासाठी येथील नागरिक जे आहेत ते जीव वाचवण्यासाठी बाहेर आलेले आहेत, परंतु त्यांची जी काही जनावर आहेत ते सर्व पाण्यामध्ये अडकलेले आहेत. आपण प्रतिक्रिया घेऊयात आणखी. हा, तुमचं काय, तुमचं कुठं शेत पलीकडेच आहे का?
आमच्या तिकडंच आहे.
काय नुकसान वगैरे काय?
आमच्या आहेत की शाळा ते.
काहींच्या शाळा आहेत काही जणांच्या. तुमचं?
आमच्या तर म्हैसगावमध्ये का नाही शिराळ रस्त्याकड संपर्क तुटलेला आहे पुराने आणि दीड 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 वर्षानंतर इकडं पूर आलेला आहे आणि इकडं काय येता येत नाही कुणाला. तिकडं 25 माणसं, 25-30 अडकले, जनावर तर भरपूर अडकली ती. मग तुम्ही हेलिकॉप्टर तरी पाठवून द्या, बोट चालत नाही तर कसं करायचं आता? तेवढे 25 माणसं आमची वाहून जातील, वरचीवर पाणीच वाढतंय भरपूर. काय करायचं आम्ही आता? लवकरात लवकर तात्काळ दक्षता घ्या.
शासनाला म्हैसगावातील महिलांची विनंती आहे की जर तुमची बोट चालत नसेल तर हेलिकॉप्टरने रेस्क्यू करा आणि जे काही 20 ते 22 लोक अडकलेत त्यांचे प्राण वाचवावे अशी महिलांची विनंती आहे.